नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank वीसशे चोवीस. नमस्कार. मी सौ रश्मी आनंद देवगडे, ना नागपूर. Lalit लेखाचे शीर्षक आहे, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. नितांत सुंदर समुद्र किनारा, नारळी पोफळीच्या बागा, वळणावळणाचे लाल मातीचे रस्ते, त्या त्या नागमोडी वाटांवर वसलेली जांभ्या खडकाची देखणी घरे. ही घरे जशी नागमोडी वाटांवर दिसतात तशीच डोंगरावरही दिसतात. डोंगरात विसावलेली इवली इवली घरे, तो हिरवागार निसर्ग, मधूनच तीव्र वेगा वेगाने वाहणाऱ्या अरुंद नद्या. खरंच कोकण म्हणजे महाराष्ट्राचं काश्मीर किंवा नंदनवन. काश्मीरला समुद्राची गळाभेट नाही, पण कोकणातला निसर्ग अधिकच समृद्ध आहे. त्याला नितांत सुंदर समुद्रकिनारा लाभला आहे. अशा कोकणाला कोकणाला पाऊस म्हणजे वरदानच. महाराष्ट्रातल्या इतर कोणत्याही भागात इतका नाजूक, तरल, मुलायम पाऊस पडतच नाही. कोकणात पावसाशिवाय दुसरा ऋतूच नाही आणि खरं निसर्ग सौंदर्य बहरतं ते पावसातच. नारळी पोफळीच्या चाफ्याच्या झाडांनी कोकणाला मुक्त सौंदर्याची उधळण केली आहे. पानापानातून शीळ वाजवीत वाहणारा वारा आणि बेभान नृत्य करणाऱ्या नारळाच्या झावळ्या पाहून देहभान हरपतं. कोकणात सृष्टी शृंगार शृंगार करते असाच भास होतो. अनेक नद्यांमध्ये नदी काठावरचे वृक्ष हळूच डोकावून बघतात शृंगार कसा झालाय ते. सोनचाफ्याच्या मदमस्त सुगंधाने सारा परिसर भारल्या जातो. सोनचाफा, नागचाफा, कवठा कवठी चाफा, पांढरा लाल चाफा, सुरंगीची फुले साऱ्यांनी आसमंत सुगंधित होतो. माझे परमभाग्य की काही वर्षे मला या परशुराम भूमीत वास्तव्य करण्याचे सद्भाग्य लाभले. हापूस आंब्याची ठेंगणी ठुसकी डेरेदार झाडे आणि त्यावर त्यावरच्या फळांच्या राजाचे अधिष्ठान तर नेत्राबरोबर रसना तृप्त करण्यास अगदी समर्थ आहे. फणसाच्या झाडाकडे पाहिल्यावर खुदकन हसू आल्याशिवाय राहतच नाही. फणसाच्या झाडावर लटकलेली फणसे पाहून माकडांचीच आठवण येते. कोकणातल्या कोकणातल्या घराच्या अंगणात रात्रीच्या वेळी चांदणं माहेरास येतं. पौर्णिमेच्या रात्री बेफाम उसळलेला दर्या वळणावळणाच्या वाटावरून नारळी पोफळीच्या झाडांकडे बघत पिसासारखे हलके होऊन पाय नेतील तिकडे मनमुराद भटकणे हा माझा हा माझा आवडता छंद. अगदी रानभूल पडल्यासारखी मी भटकत असे. रानफुलांच्या इवल्या उल्या फुलांचे आमंत्रणच इतके आग्रहाचे असे की दगड धोंडे तुडवत ह्या विशाल निसर्गाचे लालित्य अगदी त्याच्या जवळ जाऊन निरखण्यात खूप आगळे आगळे समाधान लाभत असे. निरनिराळ्या पक्ष्यांचे रंग न्याहाळत मजेत पहाटेच्या वेळी फिरायला जाणे म्हणजे आनंदोत्सवच. भाताच्या हिरव्यागार शेतावरून नजर फिरवताना डोळ्यांना सुखद अनुभव येई. हिरव्या रंगाच्या वेगवेगळ्या छटा पाहून निसर्ग ह्या ह्या जगातला सर्वात मोठा चित्रकार आहे याची मनोमन खात्री पटत असे. मी आणि माझी एक मैत्रीण आम्ही दोघी जणी संध्याकाळी फिरायला गेलो होतो. मी निसर्गात रमून गेले होते. तेवढ्यात एक भला मोठा साप वळणदार वळणे घेत आमच्याकडे वेगाने येत होता. संध्या संध्याकाळच्या धूसर प्रकाशातही त्याची सोनेरी पिवळी धमक त्वचा तेजाने तळपत होती. ते देखणे रूप मी माझ्या नेत्रात किती साठवण किती नको असे मला झाले होते. पण माझ्या मैत्रिणीने जागरूकतेने विजेरीचा प्रकाश त्या देखण्या देखण्या शत्रूकडे टाकताच त्याने आपला मार्ग बदलला आणि तो दिसेनासा झाला. काळ आला होता पण वेळ आली नव्हती या उक्तीची मला जाणीव झाली आणि मी भयाने कावरी बावरी झाले होते. धन्यवाद.